श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांचे आवडते आराध्य दैवत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांची समाधी ज्या दिवशी त्यांनी घेतली तो अविलक्षण असा प्रसंग, त्या दिवशी अक्कलकोटमध्ये नेमके काय काय घडले हे सर्व सांगण्याचा छोटासा प्रयत्न आज मी करणार आहे. संकटाच्या वेळेला धावून येणारे ते म्हणजे आपले स्वामी महाराज. आपल्या भक्ताच्या प्रत्येक हाकेला ओ देणारे ते आपले स्वामी महाराज. आपल्या प्रत्येक भक्ताला आपलं बाळ समजणारे ते आपले स्वामी महाराज. आईसारखी माया लावणारे ते आपले स्वामी माऊली. यांचं ब्रीदवाक्य, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे, हम गया नहीं अभी जिंदा है, असं म्हणणारे स्वामी आजही आपल्यासोबत आहेत. पण 30 एप्रिल 1878 साली वार मंगळवार या दिवशी स्वामींनी हा नश्वर देह ठेवला. या दिवशी akkalkot संपूर्ण दुःखात कोसळले, दुःखात बुडाले. हजारो भक्तांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दिवशी नेमके काय काय घडले हे तुम्हाला सर्वांना सांगण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. यासाठी तुम्ही हा सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा. स्वामी भक्त हो, आपले स्वामी महाराज मोठे अवलिया होते. एखाद्या लहान मुलासारखे ते वागत असत. मनात आले तर करायचे, नाही तर नाही. म्हणजेच एखाद्या दिवशी आंघोळ केली नसेल तर 8-8 दिवस आंघोळ करायचे नाही आणि मनात आले तर एकाच दिवशी 4-4 वेळा आंघोळ करायचे. त्यांच्या सर्व क्रीडा एखाद्या बालकाप्रमाणे होत्या. 30 एप्रिल या दिवशी मंगळवार होता. गेले 15 दिवस स्वामी महाराज काहीतरी विचित्र लक्षणे आपल्या भक्तांना दाखवित होते. 12 दिवस होऊन गेले, स्वामींनी अन्नाचा कणही घेतला नव्हता. 30 एप्रिल रोजी दुपारी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून स्वामींनी थोडी पेज घेतली. त्यावेळेस बाळाप्पांनी स्वामींना सुपारी देऊन हळूवार पलंगावर झोपविले. akkalkot संस्थानाच्या राणीसाहेब त्या ठिकाणी उपस्थित होत्या. स्वामींनी थोडीशी पेज घेतल्याचे पाहून राणीला अत्यानंद झाला. आता आपल्या महाराजांना भय नाही असे समजून त्या वाड्यात परतल्या. या दिवशी सर्व akkalkot निर्वासियांचा हृदयाचा ठोका चुकला होता. स्वामींच्या सेवेकरी बाळाप्पा महाराज यांना वेगळीच शंका होती, म्हणून त्यांनी बाहेरील स्वामी भक्तांना तार केली होती. तार मिळताच मुंबईचे स्वामी भक्त केशव नाईक आपल्या मुलाला घेऊन अक्कलकोटमध्ये आले होते. त्यांनी पाहिले सर्व akkalkot वासियांची हालचाल थांबली होती.
या देवभूमीचे वातावरण गंभीर जाणवत होते. सर्वांचे चेहरे पडले होते. चोळाप्पाच्या मठातील स्वामींची भागीरथी नावाची गाय व तिचे वासरू दोन्ही एकसारखे हंबरत होत्या. त्यांचा हंबरडा पाहवत नव्हता. स्वामी वडाखाली होते. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास स्वामींनी आपल्या सर्व जनावरांना समोर आणायला सांगितले. हे ऐकताच स्वामी सेवेकरी अस्वस्थ झाले. तरी स्वामी आज्ञा म्हणून त्यांनी सर्व जनावरांना स्वामींच्या समोर आणले. त्या दिवशीचा सर्व नैवेद्य स्वामींनी जनावरांस देण्यास, खाऊ घालण्यास सांगितले. इतकेच नव्हे तर आपली सर्व वस्त्र त्या मुक्या प्राण्यांवर घालायला सांगितले. जणू काही या मुक्या प्राण्यांना पण सर्व काही समजले होते. त्यांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू थांबत नव्हते. स्वामींनी त्या जनावराच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरविला. न जाणो स्वामींचा हा स्पर्श, ही थाप पुन्हा भेटणार नाही म्हणून ती जनावरे हंबरडा फोडत होती. त्यानंतर स्वामी पुन्हा पलंगावर येऊन बसले. स्वामींची ही कृती पाहून जमलेल्या सर्व भक्तांना आपले दुःख गिळता येत नव्हते. ते पार कोलमडून पडल्यासारखे झाले होते. ते सर्व भक्त स्वामींची व एकमेकांची नजर चुकवून मनात आक्रोश करीत होते. स्वामींनी पलंगावरील तक्क्याकडे खूण करताच भक्तांनी त्यांना आधारासाठी तक्क्या दिला. श्रीपाद भटजीने त्यांना व्यवस्थित बसविले. त्या ठिकाणी स्वामी स्वस्ती आसनात स्थानापन्न झाले. याच अवस्थेत स्वामी मागे टेकले आणि लगेच त्यांनी आपले नेत्र मिटवून घेतले. जवळच वैद्यराज होते. त्यातील एकांनी स्वामींची नाडी पाहिली. ती लागेना. वैद्य अस्वस्थ झाला, गडबडला. त्याची ही अवस्था पाहून वडाच्या झाडाखाली आक्रोश सुरू झाला. हजारो भाविकांना आपला हुंदका आवरेना झाला. कोणी रडत होते तर कोणी छाती बडवून घेत होते. भुजंग नावाचा सेवेकरी तर आपले डोके आपटून घेत होता. सर्व भक्तांनी आपल्या दुःखाला वाट मोकळी करून दिली. स्वामींच्याकडे टक लावून पाहत होते. स्वामींची हालचाल होईल अशी आशा घेऊन पाहत होते. स्वामींची अगम्य लीले आठवून ते रडत होते. सारे akkalkot दुःखाच्या सागरात बुडून गेले होतं. हे स्वामी समर्था, हे माऊली, आम्ही आता कोणाकडे पाहावे, कोणाला आपले दुःख सांगावे, अशा विविध शब्दात आक्रोश सुरू होता. इतक्यात akkalkot नगरीत एक चमत्कार घडला. सर्वांना सुखद धक्का बसला. स्वामींनी आपले डोळे किलकिले करून सहज उघडले आणि ते प्रेमाने सर्वांच्याकडे न्याहाळू लागले. इतका उशीर सुरू असलेला आक्रोश एका क्षणात शांत झाला. जमलेले सर्व भक्त स्वामींच्या पलंगाजवळ दोन पावले आशेने सरकले. त्यावेळेस श्रीकृष्णाचे एक अद्भुत वचन श्री स्वामी मुखातून बाहेर पडले. अनन्या चित्ती अणतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानां.
योगक्षेम वहा मययम. स्वामींनी उच्चारलेल्या या वचनाचा असा अर्थ आहे, जो अनन्य भक्तिभावे शरण मजशी पाहिल, मुक्तीचा सोहळा जिंकील, जीवनकला जो मजविल विसंबला. जो भक्त मला अनन्य भक्तीने, अनन्य भावाने शरण येतो तो मुक्तीचा सोहळा पाहिल. जीवन कसे जगायचे याची कला तो शिकेल, त्याला आत्मसात होईल, जो माझ्यावरी पूर्ण विसंबला आहे. समर्थांच्या या वचनात जमलेले सर्व भक्त भारावून गेले. स्वामींचे हे वचन सर्व भक्त कानात प्राण एकवटून ऐकत होते. भरल्या डोळ्यांनी स्वामींना पाहत होते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आपला हात वर केला व क्षणात तो स्वप्नासारखा भास संपून गेला. अंतसमयी स्वामींच्या मुखातून खसखशी एवढे 3 दाणे बाहेर पडले. नंतर दरबार मंडळीच्या आग्रहाखातीर स्वामींचा दिव्य देह पेठेतील मठाच्या ध्यान गुहेमध्ये ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने स्वामींच्या समाधी लीलेला अंतिम स्वरूप देण्यात आले. भक्तगण दुःखसागरात बुडाले होते. त्यानंतर बाळाप्पा महाराज सलग 3 दिवस समाधीत उतरून स्वामींची पूजा करीत होते. मग 3 दिवसानंतर ह्या समाधीला दगड लावून बंद करण्यात आले. हम गया नहीं अभी जिंदा है या वाक्याची प्रचिती येण्यासाठी अजूनही अक्कलकोटला गेल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची अस्तित्वाची जाणीव नक्कीच होते. अशा या दिव्यरूपी स्वामींना, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला देखील विसरू नका. असेच आपले नवनवीन व्हिडिओ आवर्जून पाहत राहा. धन्यवाद.